नागाईसी गेली सप्तशृंगासे, पहा कैसे देह क्षेपेले, लाजविले तिने आम्हासी, श्री असून आचरण केले, पुरुषार्थ आम्हा दावणी, ती आठवा स्मृती वीरांची, कसे देह क्षेपिले त्यांनी. त्या पूर्वसुरींचा विचार करणं आम्हाला गरजेचं आहे. मावल्या हो, धर्म राखण्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे, दास्यत्वाची भावना तुमच्याकडे आहे, परंतु ते आम्हाला ईश्वराचं दास्य कळायला पाहिजे. स्वामी सांगतायत कुणाला? देवाला आवडणारं दास्य कुणाला सांगतायत स्वामी? आयऱ्या गैऱ्याला नाही सांगत, अजिबात नाही. षडशास्त्र संपन्न विद्वान असलेल्या माईम भट्टांना स्वामी ते दास्य सांगतायत. माईम भट्ट काही साधे सिंपल व्यक्ती नव्हते. माईम भट्टांचं नाव घेतलं का संपूर्ण गंगातीराला हादरा बसायचा. सृष्टी या पृथ्वीवरती जेवढे काही विद्वान होते ते माईम भट्टांचं नाव घेतलं का तळतळा कापायचं. माईम भट्ट जर समोर उभे राहिले, माईम भट्टांची जर चर्चा करायची म्हटली तर भीती वाटायची. हेच माईम भट्ट ज्या वेळेस डोमेग्रामला स्वामींचा मुक्काम होता त्या राजमठामध्ये स्वामींना प्रश्न उत्तर विचारण्यासाठी आलेले माईम भट्ट, मनात अहंकार होता, गर्व होता, त्या अहंकाराच्या पोटी देवाच्या भेटीला जाणारा हा व्यक्ती मात्र अभिमानाने त्या राजमठामध्ये येतोय. स्वामी आसनावरती विराजमान आहेत. स्वामींना प्रणाम काय दंडवत करायचं बाजूलाच आहेत, साधी मान सुद्धा झुकवत नाही, अजिबात नाही. काया प्रणिपात आहेत, अहंकाराने मान खाली जायला तयार नाही आहेत, अजिबात नाही. आता मात्र स्वामी त्या माईम भट्टांकडे बघतायत. माईम भट्टांची नजर स्वामींकडे गेली, स्वामींवरती पडलेली आहे. दोघांची नजरानजर एकमेकांना ज्या वेळेस झाली, माईम भट्टांनी तयार केलेल्या प्रश्नांचं विस्मरण त्या क्षणी माईम भट्टांना झालंय. त्यावेळेस स्वामी त्यांना विचारतायत, येथून अत्यंत एक संस्कृती छेदू होय, ऐसे काही जाणता, ऐसे काही आती. या जीवाचं या जन्म मृत्यूच्या बंधनातून, या सृष्टी बंधनातून, या संसार बंधनातून मुंचन होईल, मुक्त होईल असं काही जाणता? माईम भट्टांना प्रश्न नाही कळाला, अजिबात नाही. माईम भट्ट म्हणताय जी जी परत सांगावा. स्वामी परत विचारतायत, जाणता असं काही? माईम भट्ट मानेने सांगतात, नाही जाणत, आपणच निरूपण करावं. मग मात्र स्वामी सांगतायत की या जीवाचं या बंधनातून मुक्त करणारा एकच परमेश्वर आहे. त्या परमेश्वराचं जर दास्य आपल्याकडून घडलं तरच आपल्या जीवाचा उद्धार होणार आहे. मग माईम भट्ट म्हणताय दास्य करायचं कोणाचं, कोणाची सेवा करायची, कोणत्या परमेश्वराची भक्ती करायची? मी मगाशीच सांगितलं, देवाला पाचशे रुपयाचा हार नेला, दास्य नाहीयेत. देवाच्या विड्यावरती पाचशे रुपयाची नोट ठेवली, दास्य नाहीयेत, अजिबात नाहीत. मानव कवी सांगतायत भजनामध्ये, मधुपुष्पांचा हार नको पण प्रेमालिंगन सतत हवे. देवाला गंध अक्षदा लावण्यापेक्षा गंधाक्षदा लावू नको पण नम्र भावया विसरू नको ते दास्य देवाला महत्वाचं नाहीये. माईम भट्ट विचारताय, जीजी दास्य करायचं कुणाचं? स्वामी क्रमांक एकला द्वारकानाथ श्रीकृष्णांचं नाव सांगताय. तुम्हाला सगळं माहिती आहे, परंतु दास्य समजावून घ्या. आम्ही फक्त ऐकायचं म्हणून ऐकतो. मराठीतली म्हण वापरल्या जाते आपल्याकडे, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. मगाशी भाऊ बोलून गेले, इथे वेगवेगळे हिरे या ठिकाणी बोलवल्या जातात, वेगवेगळे व्याख्याते या ठिकाणी बोलवल्या जातात, त्यांचे विचार आपल्याला ऐकायला भेटतात. काय कारण आहे? गेल्या अडोतीस वर्षापासून या संपूर्ण संत मंडळींचा हा तुमच्यासाठी, तुम्ही हुशार झाले पाहिजे, तुम्ही सुजलाम सुफलाम झाले पाहिजे. सुखदानी बाबाची सेवा करताय ना, तुम्हाला एक ज्ञानाचं मार्गदर्शन झालं पाहिजे, म्हणून या संत मंडळींचा हा गेल्या अडोतीस वर्षापासून चाललेला हा उपक्रम आहे. आज हे एकोणचाळीसावं वर्ष आहे. लवकरच आपण पन्नासाव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. मी मागे सांगितलं, आत्ताही सांगणार आहे, या व्याख्यानमालेचे आम्ही असो किंवा नसो, परंतु या व्याख्यानमालेची शताब्दी पूर्ण झाली पाहिजे, म्हणून हा अट्टहास आपणा सर्वांचा या ठिकाणी आहे. स्वामी विचारतायत, माईम भट्ट विचारतायत, स्वामी सांगतायत द्वारकानाथ श्रीकृष्णांचं दास्य करा. माईम भट्ट म्हणताय, जीजी ते तर निजधामाला गेले. कापूर ज्या पद्धतीने हवेत उडून जातो, किती विद्वान असतील माईम माईम भट्ट, विचार करा. त्यांच्या विद्वत्तेचं आपण या ठिकाणी वर्णन नाही करू शकत. स्वामींनी सांगितलेल्या प्रश्नाचं उत्तर माईम भट्ट देत आहेत, ते तर निजधामाला गेले, दास्य करायचं कुणाचं? स्वामी सांगतात श्री दत्तात्रय महाराज, ते तर अमोघ दर्शन आहे, कोण्या जीवाला होणेच नाही, कस काय दास्य करायचं श्री दत्तात्रय महाराजांचं? स्वामी चक्रपाणी महाराजांचं नाव सांगतात. माईम भट्ट म्हणतात त्यांनी तर कामाख्याच्या निमित्ताने आपला अवतार कार्य संपवलं, दास्य करायचं कुणाचं? स्वामी म्हणतात गोविंद प्रभू महाराज. ते म्हणतात गोविंद प्रभू तर वेडीची मूर्ती, नेनोजी श्री प्रभूची लीळा, कवणी जीवा काय देती, दास्य करायचं कुणाचं? मग मात्र स्वामी छातीला हात नाही लावत, अभिमानाने नाही सांगत, मी ईश्वर आहे, मी सर्वज्ञ या भावनेने नाही बोलते स्वामी. स्वतःच्या मांडीवरती जाणूवरती हात ठेवताना स्वामी म्हणतात आमचं दास्य करा.